अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचा मिल व कॅरियर जोडणीचा काम अंतिम टप्प्यात आले असून यावर्षीचा गळीत हंगाम दीपावलीपर्यंत सुरू करण्यात येणार असल्याची माहिती अंबासाखरचे चेअरमन रमेश आडसकर, व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील यांनी दिली. बीड जिल्ह्याचा सर्वात जुना म्हणून ओळखला जाणाऱ्या अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम यावर्षी जोरदारपणे सुरू करण्यासाठी चेअरमन रमेश आडसकर, व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील यांनी शड्डू ठोकला असून राजकारणाच्या परिघाबाहेर जाऊन मैत्रीच्या संबंधाचा धागा पकडत हे दोघेही अंबासाखरच्या पूर्व उभारणीसाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहेत. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना हा मराठवाड्यातील सर्वात जुना कारखाना म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे एकोणसत्तर साली या विभागातील सहकार महर्षी डी एन पाटील साहेब यांनी या कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. त्याकाळी उपलब्ध असलेल्या उच्च तंत्रज्ञानांनी बनवलेल्या अत्यंत चांगल्या दर्जाच्या मशिनरी त्यांनी त्याकाळी सल बनवल्या. सलग दोन टर्म अंबासाखरचे नेतृत्व करणाऱ्या डी एन पाटील यांच्या हातातून हा कारखाना निसटला आणि पुढे या कारखान्याची ओळख बाबुराव आडसकरांचा कारखाना अशी झाली. बाबुराव आडसकर, त्यांच्यानंतर ॲडव्होकेट मेघराज आडसकर आणि आता रमेश आडसकर असे एकाच घरातील तीन चेअरमन या कारखान्याला लाभले. आज या कारखान्याचे नेतृत्व चेअरमन रमेश आडसकर आणि व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील हे करीत आहेत. ग्रामीण राजकारणात आजही साखर कारखान्याला विशेष महत्त्व आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक नाडीचा थेट संबंध साखर कारखान्यांशी जोडला जात असल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एखाद्या आमदाराएवढेच महत्त्व कारखान्याच्या चेअरमनला द्यावे लागते, ही वस्तुस्थिती आहे. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना हा तसा वय झालेला कारखाना आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली या कारखान्याची उभारणी झाली होती. त्यानंतर उभारणी झालेले मराठवाड्यातील कितीतरी साखर कारखाना आज मृतावस्थेत आहेत. याच परिस्थितीत राज्य शासनाच्या वतीने आर्थिक सहकार्य घेत अंबाजोगाई सहकारी कारखाना चालवण्याची धाडसी प्रयत्न रमेश आडसकर आणि व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील हे करीत आहेत. यावर्षीही अंबासाखरचा गळीत हंगाम सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला असून राजकीय परिघाच्या बाहेर जाऊन अनेक वर्षांपासून असलेला मैत्रीचा धागा पकडत त्यांनी कारखाना सुरू करण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले आहेत. अंबासाखरचा गळीत हंगाम सुरू करण्यासाठीच्या प्रत्यक्ष तयारीला तशी गेली दोन महिन्यांपूर्वीच सुरुवात झाली आहे. या कारखान्याच्या कमकुवत अवस्थेत असलेल्या अनेक मशिनरीच्या जागेवर आज नवीन मशिनरी उभ्या करण्यात आल्या आहेत. तीनही बॉयलरचे नूतनीकरण करण्यात आले असून ऊसाचा रस साखर होण्यापूर्वीच गरम असलेले पाक नेणारी पाईपलाईन मध्येही अनेक ठिकाणी बदल करण्यात आले आहेत. कारखाना सुरू करण्यासाठी यावर्षी राज्य शासनाने ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून कारखान्याचे अत्यावश्यक देणे सार करून पैशातून कारखाना दुरुस्ती हे काम सुरू करण्यासाठी हे काम अंतिम टप्प्यात आले आहे.
अंबासाखरचा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी चेअरमन रमेश आडसकर, व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील, कार्यकारी संचालक डी एन मरकड यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे कामगार रात्रंदिवस दोन पाळीत काम करीत असून कारखान्याच्या निकामी मशिनरी काढून नवीन मशिनरी बसवण्याचे व नवीन मशिनरीचे दुरुस्त करून त्या पूर्ण क्षमतेने चालतील याची पाहणी करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. अंबासाखरमधील रिटर्न बगास कार कॅरियर या यंत्रणेची सुरुवात नुकतीच व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी चेअरमन रमेश आडसकर, कार्यकारी संचालक मरकट डी एन, व्यवस्थापक साखरे, सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. अंबासाखरच्या मिल व कॅरियर जोडणी व इतर काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी चेअरमन रमेश आडसकर, व्हाईस चेअरमन दत्ताबा पाटील, कार्यकारी संचालक मरकड हे प कारखाना परिसरात तळ ठोकून असून दररोज सायंकाळी कामकाजाचा आढा आढावा घेऊन बैठका घेऊन गळीत हंगाम दीपावलीपर्यंत सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करीत आहेत. अंबासाखरच्या गळीत हंगाम यावर्षी सुरू होणार असल्याने या विभागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये व कारखाना परिसरातील छोट्या व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.